एकूणच शेतकरी आंदोलन असेल तर खलिस्तानी म्हणून त्याच्यातली ताकद कमी करायची, दलितांनी आंदोलन केलं असेल तर त्यांना नक्षलवादी म्हणून त्यांना बदनाम करायचं, मुसलमानांनी जर कुठल्या पद्धतीची भूमिका घेतली तर त्यांना पाकिस्तान धार्जिणे म्हणून, तुकडे तुकडे गँग म्हणून, अर्बन नक्षल म्हणून बदनाम करण्याचं षडयंत्र या देशामध्ये सुरू असताना आणि या देशातील बुद्धिजीवी वर्गाची, मध्यमवर्गीयांची ही जी एक मानसिकता झालेली आहे, कारण सर्वसामान्यपणे जर आम्ही चळवळीतले कार्यकर्ते कार्यकर्त्यांना सांगितलं किंवा समाजाला सांगितलं की मी एखाद्या एक्सवायझेड गुन्ह्यातून निर्दोष सुटलो रे, तर आम्हाला प्रतिप्रश्न केला जातो, हे पेपरला बातमी कुठं आली? म्हणजे वृत्तपत्रामध्ये बातमी आली म्हणजेच खरं. आणि वृत्तपत्र बातमी देत असताना त्याची सत्यता तपासून बघतात का? वृत्तवाहिन्या त्याची बातमी देत असताना सत्यता तपासून बघतात का? तर बघत नाहीत. ज्या अर्थी सैफन शेख यांची विभागीय आयुक्ताकडून, ज्या अर्थी सोलापूर शहरातल्या बहुसंख्य चळवळीतल्या कार्यकर्त्यांची तडीपारी ही विभागीय आयुक्ताकडून कोर्टाकडून रद्द झाली, याचाच अर्थ असा आहे की पोलिसांनी केलेली कारवाई ही बेकायदेशीर होती, अन्यायकारक होती आणि बदनाम करण्यासाठी होती, हे सिद्ध झालेलं आहे. अशा ह्या वेगळ्या आंदोलनामध्ये डॉक्टर आंबेडकर असोसिएशनच्या वतीने सहभागी होणं हे मी माझं कर्तव्य समजलं आणि मला या समाजातील बुद्धिजीवी वर्गांना, बहुजन समाजातील कार्यकर्त्यांना हे सांगायचं आहे की कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल झाला म्हणजे तो गुन्हेगार आहे, अशा पद्धतीचा टॅग जो आपण लावतो आणि एक परसेप्शन तयार करतो हे खूप घातक आहे. बहुजन तितका मिळवावा आणि गुणदोषासहित स्वीकारावा. जोपर्यंत आपण आपल्या बहुजन समाजातील कार्यकर्ता जो तळमळीनं काम करतो त्या पाठीशी खंबीरपणे उभारणार नाही तोपर्यंत तिथल्या जातीवादी धर्मांध शक्ती ह्या बोकाळतील आणि तुमच्या तुमच्यामध्येच भांडणं लावतील. अशा पद्धतीची एकूण परिस्थिती असताना समाजाचा मानस बदलावा, समाजाचा कार्यकर्त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा, यासाठी आज आंबेडकर असोसिएशनच्या वतीनं आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. हे आंदोलनच आहे. आंदोलन ह्यासाठी आहे की भारतामध्ये अशा पद्धतीची आगळीवेगळी भूमिका कोणी घेत नाही. कारण एखादा तडीपार झालेला व्यक्ती असेल, एखादा एम पी डी झालेला व्यक्ती असेल तर त्याचं घर उद्ध्वस्त होतं, तो समाजातून तो नेस्तनाबूत होतो. आणि असं असताना सुद्धा समाजासमोर छाती ठोकपणे जाणारा हा सैफन शेख याचा आम्हाला अभिमान आहे. आणि अशा पद्धतीनंच कुठल्याही कार्यकर्त्यावरती, कुठल्याही समाज घटकावरती अन्याय अत्याचार झाला पोलिसांकरवी तर आंबेडकर असोसिएशन अत्यंत ढाल घेऊन पुढे उभे राहील याचे मी आश्वासन देतो. धन्यवाद. जय भीम.
आपल्याला असं म्हणायचं आहे का की पोलिसी तडीपारी काढतात, एम पी डी काढतात, तर हे त्यांच्या मनमानी पद्धतीने काढतात असं तुम्हाला म्हणायचं आहे का? पाठपुरावा न करता.
ज्या अर्थी ज्या अर्थी विभागीय आयुक्त तडीपारी कॅन्सल करतो, ज्या अर्थी हायकोर्ट तडीपारी कॅन्सल करतो, त्याच अर्थी पोलिसांनी केलेली कारवाई ही अत्यंत सदोष, अन्यायकारक आणि सूटबुद्धीने केलेली आहे असं ते एकूण चित्र असतं. कारण असं आहे त्याचं की तडीपारी असेल किंवा एम पी डी असेल त्याला कायद्याने चौकट घालून दिलेली आहे. कुठलेही गुन्हे उचलायचे, न्यायप्रविष्ट असलेले गुन्हे देखील दाखवायचे, बेलेबल बेलेबल ऑफेन्स असलेले बेलेबल ऑफेन्स देखील त्या यादीमध्ये दाखवायचे आणि तडीपार करायचे आणि जा तुला काय करायचं ते कर आणि भो भोगत बस, अशी जी मानसिकता पोलिसांची आहे ती माझी पोलिसांना विनंती आहे की अशा पद्धतीनं तुम्ही करू नका. जनता सतर्क आहे आणि याचा जाब जर विचारला तर तुम्हाला खूप त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. प्रसंगी तुमच्या नोकरीला देखील धोका पोहोचू शकतो, किंबहुना तुम्हाला पेन्शन देखील मिळण्याला धोका पोहोचू शकतो. तर तुम्ही तुमच्या ठिकाणी योग्य योग्य पद्धतीने कार्य करा. तुमच्यावर जरी अन्याय झाला तर हे आम्ही व्हिसल ब्लोअर, हेच आम्ही सामाजिक कार्यकर्ते, हेच माहिती अधिकार कार्यकर्ते तुमच्या मदतीला येणार आहेत. तुम्ही कुठल्याही प्रश कुठल्याही राजकीय दबावाला बळी पडू नका, कुठल्याही पद्धतीनं बेकायदेशीर कृत्य करू नका. आज जनता हे तुमच्या बरोबर आहे, परंतु चुकीचं आणि खोटं झालं तर सोलापूरची जनता नक्कीच रस्त्यावर उतरते, याचं देखील भान तुम्ही ठेवा अशी तुम्हाला विनंती आहे.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.